नमस्कार, Maha 83 डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आज दिनांक 26 मे 2024 रोजी महाराष्ट्र राज्य नवशक्ती प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या संस्थापकीय अध्यक्षा सौ समिषा समीर मार्कंडे यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये नवशक्ती प्रतिष्ठानच्या वतीने सर्व सदस्य भगिनींनी एक आगळावेगळा आनंदात त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ठाणे पूर्व कोपरीगाव येथील पोलीस स्टेशन येथे अग्निशामक यंत्र, आग विझवण्यासाठी एक पोर्टेबल डिव्हाइस पोलीस स्टेशनला भेट वस्तू देऊन मार्कंडे यांचा वाढदिवस प्रतिष्ठानच्या वतीने साजरा करण्यात आला. तसेच ठाणे पश्चिमेकडील राम मारुती रोड येथील वुमन्स वेलफेअर फाउंडेशन व ठाणे महापालिका यांच्या बेघर निवारा केंद्रामध्ये वयोवृद्ध असलेल्या महिला व पुरुषांबरोबर अध्यक्षा समिषा समीर मार्कंडे यांनी आपला वाढदिवस साजरा केला. तसेच या वयोवृद्ध आश्रमामध्ये सर्व नागरिकांना भेटवस्तू देऊन सौ मार्कंडे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आशीर्वाद घेतला.
बाळाला आजी ये.
इकडे नाही, आपण फोटो येईल.
मी इकडे येते, तुम्ही मला इथून द्या.
हाँ, पकड़ ले वो. नहीं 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 नहीं, कोई से कुछ नहीं है. हम लोग आपकी बेटी के जैसे हैं.
या इकडे ये.
थांबा, मी आली, मी आली.
बाबा घेतलं. अरे यांचा
धन्यवाद.
आओ इधर बैठो. इधर आओ, इधर आओ.
आओ, चलो.
चला तर जाणून घेऊया नवशक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ समिषा मार्कंडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कशा पद्धतीने अनोखी भेट ही पोलीस स्टेशनला व वृद्धाश्रमला दिली. चला तर जाणून घेऊया समिषा मार्कंडे.
आज अनोखी भेट म्हणजे आपलं एक समाजाला देणं आहे. आज वाढदिवसाच्या अनुषंगाने वायफळ खर्च करण्यापेक्षा आज जे आपण आपल्यासाठी सुरक्षा करतायत, आपण आपल्या परिसरामध्ये शांत, आपल्या घरात सुखाने झोपतो, राहतो, वावरतो आणि आज महिला म्हणून आम्ही रस्त्यावर बिंदास रात्री 11-12 वाजता पण सेफमध्ये फिरतो. तर मला असं वाटतं आज कोपरी पोलीस स्टेशनमध्ये आज फायरचं एक भेट दिली आपण, कारण मागच्या वेळेला इथे मी आली होती एक कामानिमित्ताने आणि जस्ट शॉर्ट शॉर्ट सर्किट झाला होता आणि तेव्हा पोलिसांची जी तारांबळ बघितली मी, तर मला तेव्हा असं वाटलं की नाही जी ही गोष्ट खूप गरजेची इथे देणं, म्हणून आज एक छोटासा उपक्रम, एक छोटीशी भेट त्यांना दिली, कारण की ते खूप गरजेचे, ते आपल्यासाठी सतर्क असतात, तर आपलंही देणं आहे एक माणूस म्हणून की त्यांच्यासाठी एक आपण उभं राहायला पाहिजे कुठेतरी.
आज आमच्या सर्व महिलांकडनं नवशक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा समीक्षा मार्कंडे यांना खूप खूप वाढदिवसाच्या आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा. अशाच त्या पुढे आणखीन त्यांचं कार्य वाढत जावो आणि आम्हा सर्व महिलांना त्यांचं एक सहाय्य मिळून दे.
महिला सेना अध्यक्षा सौ समीक्षा समीर मार्कंडे यांचा आज वाढदिवस आहे. त्या पक्षातर्फे तर महिलांच्या नेहमी मागे उभं राहतातच. नवशक्ती प्रतिष्ठानचा त्यांचा जो नवीन त्यांनी हे संस्था चालू केली आहे, त्यांना पण भरभरून त्या महिलांची साथ आहे. छोटी मोठी कामं त्यांची नेहमीच असतात आणि त्या महिलांच्या मागे नेहमी अशा सडा हाताने उभ्या.
कष्टाचं, परिश्रमाचं त्यांचं त्यांना काही वेळ काळ नसते. कधीही फोन आला कोणाचा तरी ते आमच्यासाठी किंवा इतर महिलांसाठी नेहमी उभं असतात आणि आमच्या पाठीमागे आमच्या राजसाहेबांचा हात आहे, अविनाश जाधव साहेबांचा हात आहे, त्यामुळे आणखीन आम्हाला ताकद मिळते. आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, तर आमच्या सगळ्या पक्षाकडून आम्ही त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्या अशाच पक्षा थ्रू ह्या नवीन शक्ती प्रतिष्ठान आणि मनसे याच्या थ्रू त्या खूप पुढे जावत आणि आम्ही त्यांच्या नेहमी सदैव अशाच पाठीशी राहणार. बस.